हे आठशे नऊशे बोलायचे आहे, सहाशे रुपयाला भेटेल.
साईज काय आहेत तुमच्याकडे?
एल एक्सेल, मीडियम, लार्ज सर्व साईज मिळेल तुम्हाला, हजार रुपये पडेल फायनल.
ओके, सो हा असा पूर्ण सेट आहे आणि याच्यासोबत एक सुंदर अशी पर्स सुद्धा आहे. याची काय प्राइस आहे?
हे दोन हजार बोलायचे रेट आहे मॅडम, तुम्हाला तेराशे रुपयाला पडेल.
फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि आज मी dadar च्या रानडे रोडवर आहे आणि इकडे खूप सुंदर असं थ्री पीस ड्रेसचं खूप कमाल असं दुकान मला दिसलेलं आहे आणि हे सगळं कलेक्शन आज मला तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून मी आज व्हिजिट केलेलं आहे रानडे रोडच्या ह्या दुकानात छोट्याशा स्टॉलवर. तर आपण तिकडे जाऊयात, त्यांचं कलेक्शन बघूयात. पण जर तुम्हाला या स्टॉलवर यायचं असेल तर याचं एक्झॅक्ट लोकेशन कसं आहे ते तुम्हाला मी सांगते. तर तुम्हाला सगळ्यात आधी dadar westला यायचं आहे, रानडे रोडला तुम्हाला यायचं आहे. रानडे रोडला तुम्ही आलात ना की राम निवास लॉजिंग हाऊस माझ्या लेफ्ट हँड साईडला आहे आणि त्याच्या अगदी मागच्या साईडला हे दुकान आहे जे साईकृपाच्या अगदी समोर आहे. साईकृपा जे दुकान आहे त्याच्या अगदी समोर आहे. सो तुम्हाला त्या दुकानात जायचंय आणि त्यांचं खूप सुंदर कलेक्शन बघायचंय आणि खरेदी करायचंय. पण आपण जाऊयात आणि कलेक्शन बघूयात, चला. तर आज मी तुम्हाला सुंदर ड्रेसचं कलेक्शन दाखवणार आहे आणि अरमान आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत अरमान तुमचं Lokmat Sakhiमध्ये आणि खूप सुंदर असं कलेक्शन तुमच्याकडे मला बघायला मिळतंय. खूप छान छान ड्रेसेस आहेत आणि रिझनेबल प्राइसमध्ये आहेत. मला सांगा स्टार्टिंग प्राइस काय आहे आणि काय काय व्हरायटी तुमच्याकडे?
हे आठशे नऊशे बोलायचे आहे, सहाशे रुपयाला भेटेल.
सहाशे रुपयाचा ड्रेस आहे. सो तुम्हाला हे थ्री पीस थ्री पीस ड्रेस आहे ना, आणि साईज काय आहे तुमच्याकडे?
दुपट्टा आहे, टॉप आहे, लेंगीज आहे, थ्री पीस आहे. एल एक्सेल, मीडियम, लार्ज सर्व साईज मिळेल.
ओके, तर आपण आता हा ड्रेस बघूया. हा येल्लो आहे आणि याची किंमत सहाशे, बरोबर? फिक्स रेट आहे हा सहाशे.
सहाशे रुपये फिक्स रेट.
ओके, आणि याबरोबर तुम्हाला एक पायजमा असा आतमध्ये मिळणार आहे आणि दुपट्टा मिळणार आहे. खूप सुंदर असा भरीव ड्रेस तुम्हाला इथे मिळणार आहे. यात तुम्हाला कलर आपण बघू शकतो की पिंक आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन तुम्हाला इथे मिळणार आहे. हे पण सहाशेला मिळणार आहे तुम्हाला आणि हा ड्रेस पण सहाशेला मिळणार आहे. याची काय प्राइस आहे?
सेम आहे, हे बघा, हा सेम आहे, हा वेगळा प्राईस आहे.
सगळे ओके. तर आता आपण हा ड्रेस जरी बघितला ना तर सगळ्यावर तुम्हाला पायजमा, ओढणी हे सगळं मिळणार मिळणार आहे. थ्री पीस चा ड्रेस आहे हा आणि हा पण तुम्हाला सहाशेला फायनल रेंजमध्ये मिळणार आहे.
सहाशेला फायनल.
सांगायची प्राइस जास्त असते, तुम्हाला बार्गेनिंग स्किल जमली पाहिजे. सो बार्गेनिंग करून तुम्ही सहाशे पर्यंत हा ड्रेस घेऊ शकता. आता हा एक खूप सुंदर कॉम्बिनेशन असलेला ड्रेस आहे, येल्लो आणि मोरपंखी कॉम्बिनेशन असलेला, आणि हा पण तुम्हाला सहाशेला मिळतोय. सो मला हे ड्रेस सुद्धा खूप आवडलेले आहेत. याची काय प्राइस आहे?
हे पंधराशे सतराशे बोलायचा रेट आहे, तुम्हाला हजार रुपये पडेल फायनल.
एक हजार रुपये. आणि हे तुम्हाला हजारच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. ड्रेस किती सुंदर आहेत. सध्या लग्नाचा सीझन सुरू असल्यामुळे नक्की तुम्ही इथे भेट द्यायला पाहिजे, कारण की लग्नाच्या सीझनसाठी असे ड्रेस खूप वापरले जातात आणि आणि हे तुम्हाला हजारच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. यामध्ये कलर ऑप्शन आहेत, बघू शकतो आपण. याची ओढणी मला फार आवडलेली आहे ही ओढणी तुम्हाला अशी मिळणार आहे. गळ्याभोवती तुम्हाला असं सुंदर डिझाईन मिळणार आहे आणि मागून असं पूर्ण सिंपल अशी ओढणी मिळणार आहे. आणि त्याचा जो कुर्ता आहे तो किती भरीव आहे आपण बघू शकतो. प्लाझो पॅन्ट सोबत तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला हे सगळे कलर ऑप्शन मिळणार आहेत.
हे बघा,
पिवळा पण आहे यामध्ये. हे सगळे कलर ऑप्शन आहेत. आपण इथे कलर ऑप्शन बघूयात. तर आता आपण कलर ऑप्शन बघूया. त्याच्यामधला हा पर्पल कलर खूप सुंदर आहे. तुम्ही यामध्ये सगळ्या ड्रेसेसच्या कलर, हे जे कलर ऑप्शन आहेत ना, मग तुम्ही सगळ्या कलरमध्ये खूप उठून आणि खुलून दिसाल. कारण की जेव्हा आपण डार्क रंगाचे कपडे घालतो तेव्हा आपण त्यामध्ये बारीक दिसतो आणि मुळात उठूनही दिसतो. त्याच्यामुळे डार्क कपडे घालणं नेहमी प्रेफर केलं पाहिजे. सो खूप सुंदर आहे हा पर्पल. याची पण हजार रुपये कॉस्ट आहे. ओके. आणि हा पिवळा सेम आहे का? ओके, हा दाखवा जरा एक काढून.
हा वेगळा आहे.
सो हा असा पूर्ण सेट आहे आणि याच्यासोबत एक सुंदर अशी पर्स सुद्धा आहे. याची काय प्राइस आहे?
हे दोन हजार बोलायचे रेट आहे मॅडम, हे तुम्हाला तेराशे रुपयाला पडेल फायनल.
तेराशे रुपयाला फायनल रेंज तुम्हाला तेराशे मध्ये मिळणार आहे.
हे बघा, पॅन्ट पण डिझाईन आहे फुल,
तुम हम्म पूर्ण प्लाझो पॅन्ट आणि असा मस्त घरारा सेट आहे पूर्ण.
बॅग आहे, हे बघा दुपट्टा आहे,
दुपट्टा सुद्धा देण्यात आलाय आणि तुम्हाला खूप सुन स्लीव सुद्धा त्याचे डिझाईनचे आहेत आणि खूप सुंदर असा ड्रेस तुम्हाला कितीला मिळणार?
फुल अस्तीन आहे, वर्क आहे. तेराशे रुपये पडेल,
तेराशे रुपयाला. हा एक खूप सुंदर असा ड्रेस आहे, बाराशे.
तो बाराशे पडेल फायनल.
हे तुम्हाला एक प्लाझो पॅन्ट, क्रॉप टॉप आणि त्याच्यावर जॅकेट, नेटचं जॅकेट तुम्हाला थ्री पीसचा मिळणार आहे.
थ्री पीस आहे.
याची काय म्हणाल प्राइस?
हे अठराशे दोन हजार बोलायचे रेट आहे, तुम्हाला बाराशे रुपये पडेल Final price.
बाराशे. Yes. आणि ह्याच्यात तुम्हाला कलर किती मिळणार आहेत?
कलर चार मिळेल तुम्हाला.
चार कलर, म्हणजे सगळ्या ड्रेसेसमध्ये तुम्हाला चार कलर मिळणार आहेत.
हां, चार कलर मिळेल तुम्हाला.
वाव. आपण इकडे जाऊया आणि आपण इकडचं कलेक्शन बघूया. हा एक सुंदर ड्रेस आहे आणि याची काय प्राइस आहे?
हे पंचवीसशे बोलायचे रेट आहे मॅडम, हे तुम्हाला पंधराशे रुपये पडेल तुम्हाला फायनल.
स्कर्ट आहे का हा?
हां, फोर पीस थ्री पीस आहे. हे जॅकेट आहे, टॉप आहे, लेहंगा आहे. हे बघा फुल घेरेवाला.
लेहेंगा आहे हो. आणि याचबरोबर त्याला can cake देण्यात आलाय, त्याच्यामुळे तो त्याला घेर खूप सुंदर दिसतोय.
हे बघा, पाठी पण सेम आहे, समोर पण सेम आहे.
काय प्राइस म्हणाला?
हे पंचवीसशे रुपये बोलायचे रेट आहे, मला पंधराशे रुपये पडेल फायनल.
पंधराशे. पण ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन किती आहेत?
कलर ऑप्शन चार आहे,
चार आहेत. पण जर फिटिंगला बसत नसेल तर तुम्हाला फिटिंग करावं लागणार.
फिटिंग करावं लागेल थोडा.
ओके. सो फिटिंगचा इश्यू असेल तर तुम्हाला थोडं बाहेरून फिटिंग करून घ्यावं लागतं. कलर ऑप्शन तुमच्याकडे आहेत, तीन चार कलर ऑप्शन आहेत.
चार कलर आहे,
आणि आपण हा बघूया, एक सुंदर असा स्कर्ट आहे.
सेम आहे, सेम आहे, दोन्हीचे सेम आहे, सेम आहे.
सेम आहेत का?
हे बघा, हा जॅकेट आहे,
ओके ओके ओके. याचा हा कलर आहे आणि मला वाटलं हा घागरा आणि चोली आहे.
हां सेम आहे.
वाव, हा वेगळा आहे ना?
हां, हा वेगळा आहे.
वाव, किती सुंदर आहे हा पण. याची काय प्राइस आहे?
हे सतराशे अठराशे बोलायचे, तुम्हाला बाराशे रुपये पडेल फायनल.
बाराशे रुपये.
हां, बाराशे रुपये पडेल.
ओके. सो तुम्हाला हे बाराशेला पूर्ण सेट मिळणार आहे. याबरोबर तुम्हाला इथे ओढणी मिळणार आहे. खूप सुंदर असा ड्रेस तुम्हाला फक्त बाराशे या किमतीत मिळणार आहे. सो आता आपण बघूया पुढचा ड्रेस आणि हा आहे अनारकली आहे.
हां, अनारकली पॅन्टवाला आहे, पूरा पॅन्टवाला आहे.
वाव, हा तुम्हाला इथे खाली पॅन्ट पण मिळणार आहे, स्ट्रेट पॅन्ट मिळणार आहे, अनारकली तुम्हाला कुर्ता मिळणार आहे आणि तुम्हाला ओढणी सुद्धा सुंदर अशी मिळणार. आपण एक ओढणी काढून बघूयात का याची?
कशी आहे. सो तुम्हाला अशी ओढणी ह्या ड्रेस सोबत मिळणार आहे. आणि याची प्राइस काय आहे?
सेम है मैडम, बारह सौ रुपये फाइनल पड़ेगा।
बाराशे, बाराशे रुपये फायनल.
दुपट्टा फुल पण है,
हा तुम्हाला असा दुपट्टा भरीव मिळणार आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन खूप आहेत हा, चार कलर ऑप्शन आहेत.
चार है,
आता ही वेगळी डिझाईन आहे थोडीशी, बरोबर?
सब अलग अलग डिजाइन है, प्राइस सेम है।
हा हा प्राइस सेम आहे बाराशेला, पण ह्याच्यावरच्या डिझाईन तुम्ही वेगळ्या वेगळ्या बघू शकता. ते, अ, इथे थोडी वेगळी डिझाईन आहे, इथे थोडी वेगळी डिझाईन आहे, कलर डिफरन्स आहे. खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला बाराशे रुपयांमध्ये मिळतं. सो आपण पुढे बघूयात. मला हा पर्पल सुद्धा खूप आवडलेला आहे. हे सगळ्या कलरमध्ये ना तुम्ही खूप उठून दिसता, खूप सुंदर दिसता आणि मुळात थोडेसे बारीकही दिसता, त्याच्यामुळे असे डार्क कपडे नेहमी घ्या. याचबरोबर हा एक खूप सुंदर कलर आहे. जर तुम्हाला फेंट कलर घालायला आवडत असेल, फेंट कलर तुमच्यावर खूप उठून दिसत असेल तर असे सुद्धा ऑप्शन तुमच्याकडे. हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे, याची बाराशे किंमत आहे. हे सगळे जे आहेत ना, हा जो पॅटर्न आहे याच्यामध्ये हे सगळे पुढचे सेम पॅटर्न आहेत, बरोबर? एवढेच पॅटर्नचे ड्रेस आहेत ना तुमच्याकडे? सो हे सगळे पॅटर्न तुम्हाला या छोट्याशा स्टॉलवर मिळणार आहेत. सो नक्की इथे व्हिजिट करा, इकडे भरपूर सारी शॉपिंग करा, खरेदी करा. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला जर ड्रेस, अ, थ्री, थ्री पीसचा ड्रेस हवा असेल तर तुम्हाला नक्की या शॉपला व्हिजिट करायचं आहे आणि नक्की तुम्हाला इकडनं शॉपिंग सुद्धा करायची आहे. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.